बारामतीत माझ्या विचारांचा खासदार झाला पाहिजे, अजित पवार उमेदवार आहे असं समजूनच मतदान करायचं, अजित पवारांचं थेट शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना आव्हान. शेवटची निवडणूक कधी होईल माहीत नाही, अजित पवारांचा शरद पवारांवर निशाणा. तर शरद पवारांच्या मृत्यूची वाट पाहताय का, आव्हाडांचा सवाल. ganpat gaikwad गोळीबार प्रकरणातील नवं सीसीटीव्ही समोर, हिल स्टेशन पोलीस ठाण्याबाहेर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की. राजीनामा द्या नाहीतर समुद्रात उडी घ्या, भुजबळांच्या राजीनाम्यावरनं जरांगेंचा टोला. तर भुजबळांचा राजीनामा हे नाटक, त्यांची हकालपट्टी करायला हवी होती, राऊतांचा हल्ला बोल.